कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon तुमच्या सर्वांचं स्वागत. तुम्ही जर तुमच्या शेतीतील मातीचं परीक्षण करत असाल तर मातीचा सर्वात आधी त्यानंतर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणजे क्षारता आणि त्याबरोबरच जमिनीतील सेंद्रिय कर्बही मोजला जातो.
सामू मोजला जातो.
कारण हे तिन्ही घटक जमीन सुपीकतेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यातील पहिला घटक म्हणजे जमिनीचा सामू. जमिनीचा सामू हा सर्वसाधारणपणे 6.5 ते 7.5 पर्यंत असावा, कारण या दरम्यानच वनस्पतींना लागणारी बहुतेक अन्नद्रव्ये उपलब्ध होत असतात. आणि जर जमिनीचा सामू 8.5 पेक्षा जास्त असेल तर अशी जमीन चोपण असते. अशी जमीन सुधारण्यासाठी भूसुधारक म्हणून जिप्समचा शेणखतातून वापर करावा. तर चुनखडीयुक्त चोपण जमिनीची सुधारणा करताना जिप्समऐवजी गंधकाचा शेणखतातून वापर करावा. जमिनीचा सामू जर 6.5 पेक्षा कमी असल्यास त्याला आम्ल जमीन म्हणतात. अशा जमिनी सुधारण्यासाठी चुन्याचा शेणखतातून वापर करावा. माती परीक्षण अहवालातील दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे जमिनीची क्षारता. क्षारांचं प्रमाण हे प्रयोगशाळेत इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी या उपकरणाने मोजलं जातं. मातीतील विद्युत वाहकता म्हणजे क्षारता जर 1 पेक्षा जास्त असेल तर क्षारयुक्त जमीन म्हणतात. अशा जमिनीच्या वरच्या थरावर विरघळलेल्या क्षारांचा पांढरा थर दिसून येतो. मातीची क्षारता सर्वसाधारणपणे 0.10 ते 0.90 या दरम्यानच असावी. त्यापेक्षा जास्त असल्यास चर खोदून जमिनीतून निचऱ्याची व्यवस्था करावी. अशा जमिनीत जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर करावा. हिरवळीची पिके जमिनीत गाडावीत. चांगल्या प्रतीचं पाणी सिंचनास वापरून अतिरिक्त क्षारांचा निचरा करावा. चांगल्या प्रतीच्या पाण्याची क्षारता ही 0.5 पेक्षा कमी असते. ही क्षारता 2.5 पेक्षा जास्त असल्यास असं पाणी सिंचनास आरोग्य समजलं जातं. तर पाण्याची क्षारता 3.15 पेक्षा जास्त असल्यास ठिबकसाठी आरोग्य समजलं जातं. माती परीक्षण अहवालातील तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे सेंद्रिय कर्ब. जमिनीतील सेंद्रिय कर्बची सर्वसाधारण मर्यादा ही 0.40 ते 0.60% योग्य मानली जाते. अशा जमिनीचे जैविक, भौतिक आणि रासायनिक गुणधर्म चांगले असतात. या जमिनीत पिकांची पोषण क्षमता ही योग्य असते, त्यामुळे जमीन निरोगी राहण्यास मदत होते. जमिनीत सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण जेवढं जास्त तेवढं ते पीक उत्पादन आणि जमिनीच्या भौतिक गुणधर्मांच्या संवर्धनाच्या दृष्टीने चांगलं असतं. त्यामुळे रासायनिक खते, सेंद्रिय खते, हिरवळीची पिके आणि जीवाणू संवर्धकांचा एकात्मिक वापर करून जमिनीची सुपीकता टिकवून पीक उत्पादन वाढवता येतं. याशिवाय हवामान, आपल्या जमिनीचा प्रकार, पीक पद्धती अशा निरनिराळ्या घटकांमुळे या प्रमाणावर परिणाम होत असतो आणि ते प्रमाण सतत बदलत असतं. म्हणूनच माती परीक्षणाच्या आधारे हे प्रमाण समजून घेणं महत्त्वाचं आहे.